मूर्तिजापूर शहर हे जिल्ह्यातील शांततावादी शहर म्हणून ओळखले जाते. गणेश उत्सव, नवरात्र उत्सव, रमजान, शिवजयंती अथवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आदी धार्मिक उत्सव येथील नागरिक शांततामय राहून मोठ्या एकोप्याने साजरी करतात. मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशनला नव्याने रुजू झालेल्या पोलीस उपनिरीक्षक यांनी अवघ्या 12 तासातच दबंगगिरी दाखवीत रात्रीच्या वेळी 10 वाजताच्या सुमारास शहरामधील काही नागरिकांना व व्यावसायिकांना आपल्या पदाचा व खाकीच्या जोरावर धमकावीत अश्लील भाषेत शिवीगाळ करीत मारहाण केल्याने सदर पोलीस उपनिरीक्षकाबाबत शहरातून सर्व दुरून नाराजीचे स्वर चर्चेला रंगले आहे. सदर पोलीस उपनिरीक्षक यापूर्वीही कोरोना काळात मूर्तिजापूर येथे कार्यरत असताना वादग्रस्त राहिल्याचेही बोलले जाते. यापूर्वीही त्यांनी आपल्या पदाचा गैरवापर करीत व्यापाऱ्यांना अथवा नागरिकांना बळ दाखविणे, अश्लील भाषेमध्ये शिवीगाळ करणे आदी प्रकार समोर आला आहे. मात्र पोलीस प्रशासन एकीकडे शहराला नियम दाखवीत रात्रीचे 10 वाजता व्यापार प्रतिष्ठाने बंद करायला लावतात, तर दुसरीकडे मात्र शहरामधील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 वरील काही वाईन बार संचालकांना विशेष सूट देत रात्री 2 ते 3 वाजेपर्यंत वाईन बार सुरू ठेवण्याची अनुमती देत, तर याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याने सदर बार संचालकाकडून काही देवाणघेवाण तर होत नाही ना, असा प्रश्न उपस्थित होत आहे. प्रतिनिधी श्याम वाळसकर, satyaladhanews, Murtizapur.